हा एकविरा प्रसन्न बारणे विजयला 100 रुपयाचं बक्षीस आलं, धन्यवाद. हो गिफ्ट काय गिफ्ट सांगा ना तुम्ही. त्या दिवशी बघा शर्ट दिला, आज टी शर्ट आहे विजेत्याला, आज टी शर्ट आहे लक्की ड्रॉच्या. सोनू मोनू पण आपण चायनीज खाल्ला तरच ती तुमची पावती टाकली जाईल डब्यात, असं त्याचं संकल्पना आहे. गाडी आले पायथ्यावर, सुंदर गाडी पळते, तेरेनामची लढत झाली.
हा आत्ता आलेला शर्यतीमध्ये डावी साईडच्या
बैल म्हातारा झालाय पण बघा अजून पळतोय तेरेनाम. मंगेश नारायण खडे गुडवानकरांचा आपलं पुन्हा एकदा अभिनंदन. सुंदर गाडी पळाली तेरेनाम आणि कॅप्टनची गाडी. बघा आम्ही चिठ्ठी एक काढतोय लक्की ड्रॉची, इथे असेल तर तुम्हाला दिली जाईल, नंतर पुढच्या मैदानात दिली जाईल. काढा मामा, एकच काढा.
प्रमोद मालकर, प्रमोद मालकर लकी ड्रॉचे विजेते ठरलेत. चायनीज सेंटरला तुम्ही भेट द्या. अट्रॅक्टिव्ह टी शर्ट आहे तुमच्यासाठी. ज्यांनी ज्यांनी त्यांच्याकडे चायनीज घाललं होतं त्यांच्या चिठ्ठ्या बनवून टाकल्या होत्या लकी ड्रॉला. नवीन स्कीम आले आता.
लक्की ड्रॉला चांगलं बक्षीस ठेवा, बोकड ठेवा, कोंबडा ठेवा, टी शर्ट नका ठेवा आता पुढच्या वेळेस.
गाडी आली बा पाहिजे.
गाड्याने सुंदर शरद चालू आहे. कशी वासरं पळाली बघा.